नमस्कार मित्रांनो, कारण आपण पाहत आहोत Dnyandeep Academy Ambajogai इथं सर्व विद्यार्थी प्रशिक्षण घेताना दिसत आहेत. यामध्ये बहुतांश मुलं आणि खूप साऱ्या महाराष्ट्राच्या कानाकोपऱ्यातून आलेल्या मुली पण आपल्याला इथं दिसत आहेत. कारण जवळपास इथं एक 350 ते 375 विद्यार्थ्यांच्या क्राऊडमध्ये ही अकॅडमी इथं लोखंडी सावरगाव इथं प्रस्थापित आहे. आणि सगळ्यात महत्त्वाची गोष्ट म्हणजे इथं पोलीस भरती, आर्मी भरती, स्टाफ सिलेक्शन, वनरक्षक, रेल्वे या विविध फॅकल्टीसाठी इथं प्रशिक्षण हे दिलं जातं. आणि या प्रशिक्षणामध्ये बहुतांश विद्यार्थी आजपर्यंत हजारो विद्यार्थी आपलं आपलं नशीब आजमावून गेलेले आपल्याला दिसत आहेत. कारण का की आत्ताच पाठीमागं जो अग्निवीरचा प्रोग्राम झाला, त्या अग्निवीरच्या प्रोग्राममध्ये जवळपास 9 ते 10 विद्यार्थ्यांनी सिलेक्शन झालेलं आहे. आणि त्यामध्ये आत्ताच TA चा पण प्रोग्राम आहे. त्या TA च्या प्रोग्रामसाठी सुद्धा भरपूर विद्यार्थी हे कोल्हापूर व बेळगाव इथं जाताना आपल्याला म्हणजे दोन दोन दिवसात जाणार आहेत. आणि पोलीस भरतीचा जो प्रोग्राम आत्ताच झाला आणि काही बाकी आहे, त्यामध्ये जवळपास एक 8 ते 9 विद्यार्थ्यांचं सिलेक्शन झालेलं आहे. आणि मुंबईच्या स्थापनेचं आणखी काय प्रोसेस बाकी आहे. तर मुंबई जिल्हा पोलीस, मुंबई ड्रायव्हिंग, मुंबई जेल पोलीस यामध्ये जवळपास 40 ते 45 विद्यार्थ्यांचं आपल्या ग्राउंड आणि म्हणजे पूर्णपणे फिजिकल संपलेलं आहे, रिटर्न बाकी आहे. त्यामध्ये बहुतांश विद्यार्थी आपलं नशीब आजमावताना दिसतील. इथं ज्ञानदीप अकॅडमीमध्ये येणाऱ्या विद्यार्थ्यांसाठी सर्वांगीण सोयी आणि म्हणजे हे आपल्याला पूर्णपणे पोलीस भरतीसाठी आणि आर्मीसाठी ज्या ज्या सुविधा पाहिजेत त्या सुविधा इथं उपलब्ध आहेत. तसं पाहायला गेलं तर भव्य अशी बिल्डिंग आहे, भव्य असं ग्राउंड आहे, भव्य एक रिडिंग आहे. रिडिंगमध्येच विद्यार्थ्यांना संध्याकाळी 10:30-11पर्यंत अभ्यासाची सुविधा केलेली आहे. वेगवेगळे बुक्स पण इथं उपलब्ध आहेत. चांगल्या फॅकल्टीज म्हणजे प्रत्येक विषयाचे विषयज्ञान असलेले शिक्षकवृंद इथं आपल्याला पाहायला मिळतो. PT सुद्धा एक सर्व्हिसमॅन ज्यांचा PT course झालेला आहे असे वस्ताद पण इथं उपलब्ध आहेत. आणि सगळ्यात महत्त्वाची गोष्ट म्हणजे अभ्यास करण्यासाठी व अभ्यासमय वातावरण तयार करण्यासाठी इथं सगळ्या गोष्टी वातानुकूलित दिसताना आपल्याला दिसत आहेत. त्यामध्ये त्यामध्ये आपण पाहत आहोत की इथं मुलांसाठी सेपरेट राहण्याची व्यवस्था आहे, मुलींसाठी सेपरेट राहण्याची व्यवस्था आहे. त्यांच्या रूम्स, मुलींसाठी स्पेशल रीडिंग, त्यांना टीचिंग करण्यासाठी व हे करण्यासाठी जवळपास प्रत्येक मुलींसाठी एक स्पेशल LED board आहे, मुलांसाठी पण LED board आहे. त्यामध्ये त्यांना कुठला एखादा सब्जेक्ट असेल, उदाहरणार्थ मॅथ असेल, मॅथचं कुठलं प्रकरण समजलं नसेल तर रिवाईज करून ते ऑनलाईन यूट्यूबवर पण ते पाहून आपले आपले कन्सेप्ट क्लिअर करू शकता. म्हणजे कुठल्याही गोष्टीची इथं कमतरता नाही. नाश्ता, जेवण वगैरे ह्या सर्व सुविधा आपण ह्या ज्ञानदीप अकॅडमीमध्ये पाहत आहोत. आणि तिथं सर्वांना येणाऱ्या प्रत्येक गोरगरिबाच्या मुलांना इथं चांगल्यात चांगल्या सुखसुविधा देऊन त्यांना त्यांच्या ध्येयापर्यंत व त्यांच्या स्वप्नापर्यंत पोहोचवण्याचं काम ज्ञानदीप अकॅडमी करत आहे. आणि लवकरात लवकर इथं उद्या मुंबईचा रिझल्ट आल्यानंतर आपण पाहणारच आहोत की भरपूर खूप मोठा रिझल्ट लवकरच येईल आणि येणाऱ्या महाराष्ट्राच्या कानाकोपऱ्यातून सर्व विद्यार्थ्यांचं खूप खूप अभिनंदन आणि येणाऱ्या त्यांच्या भरतीसाठी त्यांना खूप खूप शुभेच्छा.